बावीस एप्रिलला पहलगाम इथं दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप भारतीयांचा जीव घेतला आणि सहा मेच्या रात्री भारतानं पाकिस्तानातले नऊ दहशतवादी अड्डे टार्गेट करत त्यांना उद्ध्वस्त केलं. पण या सगळ्यात तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की पाकिस्तानातल्या या नऊ दहशतवादी अड्ड्यांबद्दल भारतीय संरक्षण यंत्रणांना कसं बरं माहीत झालं? भारतीय संरक्षण दलाला याबद्दल कशी माहिती मिळाली? त्यासाठी भारतीय परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी त्यांच्या ब्रीफिंगमध्ये एक शब्द वापरला, तो म्हणजे खुफिया जानकारी. ही खुफिया जानकारी म्हणजेच गुप्त माहिती भारताला कशी मिळते? तर ती मिळते भारतीय गुप्तचर यंत्रणेमार्फत नेमल्या जाणाऱ्या रॉ एजंटमार्फत. असाच भारतीय गुप्तचर यंत्रणेचा एक जासूस जो पाकिस्तानी सैन्याला गुंगारा देत आपलं अर्ध आयुष्य पाकिस्तानी आर्मीत काढतो, ते सुद्धा पाकिस्तानी आर्मीचा टॉप मेजर बनून. आपलं घर, गाव, देश, रक्ताची नात्याची माणसं सगळं सगळं मागं टाकून अशा ठिकाणी राहायचं धाडस दाखवतो जिथं हातून घडलेली एक चूक म्हणजे आयुष्याचा खात्मा, ते सुद्धा अतिशय क्रूर पद्धतीनं. त्याचं शौर्य बघून स्वतः इंदिरा गांधींनी त्याला ब्लॅक टायगरची पदवी दिलेली. देशासाठी आपल्या जीवाची पर्वा न करणारा तो वाघ होता ravindra kaushik. आजच्या व्हिडिओत आपण त्याच महान वीराच्या आयुष्याची पानं उलगडून पाहणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईकांना हाताशी धरून स्वराज्यात हेर खात्याची सुरुवात केली. बहिर्जी नाईकांनी वेळप्रसंगी शत्रूच्या गोटात जाऊन त्याच्या पोटातली बातमी आणली. त्या हेर खात्याच्या साथीनं महाराजांनी गनिमी काव्याचं तंत्र अधिक प्रभावी केलं आणि दुश्मनांच्या मुसक्या आवळल्या. मावळे गमतीनं म्हणायचे, बहिर्जी नाईकांच्या वेषांतराला खुद्द ब्रह्मदेव सुद्धा फसेल इतकं हुबेहूब पात्र वठवायचे नाही. महाराजांच्या त्या हेर खात्याचं मॉडेल डोळ्यापुढं ठेवूनच भारतीय गुप्तचर यंत्रणेची म्हणजेच रॉची निर्मिती झाली असावी असं अनेकांना वाटतं. आता त्यात किती तथ्य आहे माहीत नाही, पण ऐंशी नव्वदच्या दशकात बहिर्जी नाईकांच्या कामगिरीची आठवण करून दिली ते म्हणजे ravindra kaushik यांनी. एक जिगरबाज भारतीय रॉ एजंट ravindra kaushik यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी हे सांगणं मस्त आहे की तुम्ही आजवर सलमान खानचा एक था टायगर, शाहरुखचा पठाण, ऋतिकचा वॉर किंवा जेम्स बॉन्डच्या सिनेमात दाखवलाय तेवढा साधा सोप्पा आणि सहज प्रवास नसतो कुठल्याच रॉ एजंटचा. सिनेमात लिबर्टी म्हणून त्यांना सुपर हिरोसारखं प्रेझेंट करतात खरं, पण रॉ एजंट आणि त्यांचं आयुष्य इतकं गुप्त असतं की स्वतः भारतीय आर्मीचे जवानसुद्धा त्यांना ओळखण्यात चूक करतात. असो, ravindra kaushik यांचा थरारक प्रवास ऐकून तुम्हाला त्याचा अंदाज येईलच. राजस्थानच्या श्री गंगानगरमध्ये एका पंजाबी कुटुंबात एकोणीसशे बावन्न साली ravindra kaushik यांचा जन्म झाला. लहानपणापासून रवींद्र यांना नाटक आणि अभिनयाचं भयान वेड होतं. अभिनय त्यांच्या नसानसात भिनला होता. कौशिक एखाद्या भूमिकेत शिरले तर कौशिक खरा की ते पात्र हेच लोकांना कळायचं नाही.
त्याच नाटकाच्या वेडापायी कौशिक एकदा लखनौमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय नाटक स्पर्धेत नाटक सादर करायला गेले होते. त्या नाटकात त्यांनी चिनी आर्मीच्या हातात सापडलेल्या एका भारतीय जवानाची भूमिका साकारली होती. त्या भूमिकेत त्यांनी भारतीय जवानाच्या मनाची घालमेल, देशासाठी मरायचा निडरपणा, चालाकी या भावभावना इतक्या हुबेहूब वठवल्या होत्या की नाटक पाहणाऱ्यांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागलेल्या होत्या. छाती अभिमानानं भरून आली होती. त्या प्रेक्षकांमध्ये स्वतः भारतीय गुप्तचर यंत्रणेचे एक मोठे अधिकारी बसले होते. रवींद्र यांची ॲक्टिंग आणि रूप बदलण्याची कला बघून ते अधिकारी इतके प्रभावित झाले की त्यांनी नाटक संपल्यानंतर रवींद्र यांची गाठ घेतली. त्यांना एक जॉब ऑफर केला. जॉब कसला तर पाकिस्तानी माणसाची ॲक्टिंग करायची. रवींद्र यांना ॲक्च्युअल कामाचा अंदाज नव्हता, पण तरीही ते हो म्हणाले. पुढं त्या रॉ अधिकाऱ्यांसोबत रवींद्र यांची चांगलीच गट्टी जमली. ravindra kaushik यांनी आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर दोन वर्षांसाठी रवींद्र यांना एका अज्ञात स्थळी ट्रेनिंगसाठी नेण्यात आलं. तिथं जगातलं सगळ्यात टफ एजंट बनण्याचं ट्रेनिंग कौशिक यांना देण्यात आलं. इतकं टफ की चुकून शत्रूच्या हाती सापडले तर त्यांना शत्रूचं टॉर्चर सहन करणं अवघड जाणार नाही. त्याच काळात त्यांना कामाची सगळी माहिती देण्यात आली. त्यावेळी कौशिक फक्त तेवीस वर्षांचे होते. ट्रेनिंग दरम्यान त्यांनी उर्दू भाषेचा अभ्यास केला. पाकिस्तानातील लोकांची बोलण्याची लकब, त्यांच्या धार्मिक विधी, पाकिस्तानी आर्मीच्या पद्धती शिकून घेतल्या. दोन वर्षाच्या त्या भयानक ट्रेनिंग नंतर रॉकडून कौशिक यांना घरी जाण्यास सांगण्यात आलं. मात्र घरी गेल्यावर घरच्यांना काय सांगायचं याची देखील रॉच्या अधिकाऱ्यांनी त्यांना कल्पना दिली. त्यानुसार रवींद्र यांनी घरी सांगितलं की मला दुबईमध्ये मोठ्या पगाराचा जॉब मिळाला आहे आणि मी तुम्हाला तिथून दर महिन्याला पैसे पाठवत जाईन, शक्य झालं तर गाठही घ्यायला येईन. घरच्यांना विश्वास पटला आणि रवींद्र यांच्या पुढचं एक मोठं आव्हान शांत झालं. घरच्यांनी राजीखुशी रवींद्र यांना निरोप दिला. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर साली ठरल्याप्रमाणे भारतीय आर्मीच्या साथीनं रवींद्र यांना बॉर्डर पार करून पाकिस्तानात नेण्यात आलं. जायच्या आधी ravindra kaushik यांची भारतातल्या अस्तित्वाची सगळी कागदपत्र नष्ट करण्यात आली. पाकिस्तानात पोहोचण्याआधी रवींद्र कौशिकचा नबी अहमद शाकीर झाला. पुढची कित्येक वर्ष त्याच नावानं कौशिक पाकिस्तानात राहिले. पाकिस्तानात पोहोचल्यावर कौशिक यांनी एका पाकिस्तानी कॉलेजातून एल एल बीची डिग्री पूर्ण केली. त्याच दरम्यान एके दिवशी त्यांना pakistan आर्मीच्या भरतीची जाहिरात दिसली आणि ती संधी चालून आली होती. कौशिक यांनी त्या संधीचा फायदा उठवला आणि त्यांनी पाकिस्तानी आर्मीची भरती क्रॅक केली. भरती झाल्यावर त्यांनी पाकिस्तानी आर्मीत इतकं उत्कृष्ट काम केलं की पुढच्या काही वर्षातच त्यांची मेजर पदावर बढती झाली. इतक्या शितापीनं त्यांनी पाकिस्तानी आर्मीला वेड्यात काढलं होतं. दरम्यानच्या काळात त्यांनी पाकिस्तानी आर्मी आणि गुप्तचर यंत्रणा I S आयची अनेक गुपितं भारतीय गुप्तचर यंत्रणेला सांगितली. रवींद्र यांचं काम इतकं गुप्तपणे व्हायचं की त्यांच्यावर शंका घ्यायला सोडा, त्यांच्याबद्दल वाईट विचार करायलाही ते वाव देत नसायचे.
पाकिस्तानी आर्मीसाठी त्यांनी दिलेलं योगदान इतकं प्रभावी होतं की त्यांच्या कामावर खुश होऊन पाकिस्तानातल्या एका उच्च अधिकाऱ्यानं आपल्या मुलीचं लग्न नबी अहमद उर्फ ravindra kaushik यांच्याशी लावून दिलं. कौशिक यांच्या पत्नीचं नाव होतं अमानत. कालांतरानं त्यांना एक मुलगाही झाला. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या काळात अतिशय गुप्तपणे त्यांनी पाकिस्तानच्या हालचाली भारतीय सैन्यापर्यंत पोहोचवल्या. कौशिक रूप बदलण्यात माहीर होते. दरम्यानच्या काळात जवळपास पाच वेळा आपलं रूप बदलून कौशिक भारतात येऊन त्यांच्या फॅमिलीला भेटून गेल्याचंही सांगितलं जातं. कौशिक यांच्या कामाची दखल खुद्द त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी घेतली आणि त्यांनी कौशिक यांना ब्लॅक टायगर हे नाव दिलं. सलमान खानचा एक था टायगर नावाचा सिनेमा थोड्याफार प्रमाणात कौशिक यांच्या आयुष्यावरूनच प्रेरित आहे. सगळं ठरल्याप्रमाणे व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक भारत सरकारला कौशिक यांच्या मदतीसाठी अजून दुसऱ्या एका एजंटला पाठवण्याची गरज भासू लागली. स्वतः कौशिक यांनी अनेकदा मला कोणाच्या मदतीची गरज नाही असं सांगूनही शेवटी एकोणीसशे त्र्याऐंशी साली रॉतर्फे इनायत मसीहा नावाच्या एका अजून एका अंडरकव्हर एजंटला नबी अहमद उर्फ कौशिक यांना भेटण्यासाठी पाकिस्तानात पाठवण्यात आलं. बॉर्डर पार केल्यानंतर तो एजंट पाकिस्तानात एका ठिकाणी हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबला. त्याच्या दुर्दैवानं त्या हॉटेलमध्ये आधीपासूनच काही पाकिस्तानी आर्मीतील फौजी बसले होते. एजंटच्या हालचालींवरून त्या सैनिकांना थोडी शंका आली. त्यांनी त्या एजंटला ताब्यात घेतलं आणि मारहाण करायला सुरुवात केली. त्या घाबरलेल्या एजंटनं मी इंडियन असून माझ्या मित्राला भेटण्यासाठी इथं आलो आहे असं सांगितलं. सैनिकांनी विचारलं, कोण मित्र? तर त्यावर त्यानं सांगितलं, तो पाकिस्तानी आर्मीत मेजर आहे म्हणून. ते ऐकून पाकिस्तानी सैन्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी डोक्याला हात लावला. पुढे त्यांनी प्लॅनिंग करून त्या एजंटला तुझ्या मित्राला म्हणजेच कौशिकला बोलावून घे असं सांगितलं. दरम्यान कौशिक यांना कसलीही शंका येणार नाही असंही वागायला सांगितलं. झालं. पाकिस्तानातील एका बागेत त्या नवीन एजंटच्या सांगण्यावरून कौशिक भेटायला आले आणि अलगद सापळा लावून बसलेल्या पाकिस्तानी आर्मीच्या तावडीत सापडले. वाघ शिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकला होता. पुढे रवींद्र यांना ताब्यात घेऊन त्यांना पाकिस्तानातील अशा अंधारमय कोठडीत ठेवण्यात आलं जिथून दिवस रात्र कधी होतात याचा अंदाज येणार नाही. असे असंख्य अत्याचार, जनावरासारखी मारहाण सहन करून सुद्धा भारत देशाबद्दल ब्र शब्द काढला नाही. जवळपास दोन वर्ष त्यांच्यावर पाकिस्तानी सैन्यानं बेकार अत्याचार केले. दरम्यानच्या काळात रवींद्र यांची पत्नी त्यांना भेटायला आली आणि तिनं एकच प्रश्न विचारला, माझ्यासोबत असं का वागलात? तर ते कौशिक म्हणाले, माझ्या देशासाठी. त्यानंतर त्यांची पत्नी तिथून निघून गेली, ती कायमचीच. पुढं लाख अत्याचार करूनही कौशिक काही सांगत नाही हे पाहून चवताळलेल्या आर्मी चीफने एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा फरमावली. पण ती शिक्षा सुद्धा कमी आहे हे समजून नंतर त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा दिली. दरम्यानच्या काळात पाकिस्ताननं त्या एजंटचा भारताशी काही संबंध आहे का असं भारत सरकारला विचारलं, पण भारत सरकारने मात्र आपण त्याला ओळखत नसल्याचं सांगत हात झटकले. पुढं मियावली, सियालकोट आणि न्यू सेंट्रल मुलतान अशा विविध जेलमध्ये कौशिक यांनी एकूण सोळा वर्ष त्यांची शिक्षा भोगली.
दरम्यानच्या काळात कौशिक यांच्या घरच्यांनी आपल्या मुलाला पुन्हा भारतात आणावं यासाठी रोज एका नव्या सरकारी ऑफिसला भेट दिली. पण दरवेळी त्यांना हे सांगून माघारी पाठवण्यात आलं की कौशिक यांनी आमच्यासोबत करार केलाय, जर मी सापडलो तर माझा भारताशी काहीही संबंध नसेल. दोन हजार साली कौशिक यांना टी बी या भयंकर रोगानं ग्रासलं. त्यावेळी त्यांनी भारत सरकारला पत्र लिहून विनवणी केली होती की मला इथून बाहेर काढा, माझं मरण जवळ आलंय, पण मला इथं मरायचं नाही, मला माझ्या मातृभूमीत मरायचं आहे. पण त्यावर भारत सरकारकडून काही एक उत्तर देण्यात आलं नाही असं म्हणतात. पुढे दोन हजार एक साली मातृभूमीच्या स्पर्शासाठी असुसलेल्या कौशिक यांचा टी बी आणि अस्थमामुळं त्या अंधार कोठडीतच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर भारत सरकारनं त्यांचं शव घेण्यासही नकार दिला. भारताच्या नकारानंतर इस्लामिक विधीप्रमाणे पाकिस्तानातच कौशिक यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एका निस्सीम देशभक्त जवानाचा अंत झाला, पण आजही त्या ब्लॅक टायगरचं शौर्य पाकिस्तानात राहून निस्वार्थी देशसेवा बजावणाऱ्या आपल्या कित्येक अंडरकव्हर एजंट्सना देशसेवेची प्रेरणा देतं. त्या महान वीराच्या शौर्याला vishaych bhari टीमचा सलाम. तुम्हाला त्याचा प्रेरणादायी प्रवास ऐकून काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.